आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. भूमी अभिलेख कार्यालय पुरंदरच्या गलथान व कामचुकार कारभाराविरोधात पुरंदर हवेलीचे आमदार माननीय संजयजी जगताप पुरंदर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांची पिळवणूक थांबवण्यासाठी स्वतः हजर राहून तक्रार अर्ज घेतले आणि त्याच्यावर ठोस व ताबडतोब कारवाई करण्यास भाग पाडले. यावेळी नागरिकांनी जवळजवळ सहाशे ते सातशे अर्ज यावेळी दिले. यामध्ये चुकीची वारस नोंद करून वारस नोंद न करणे, भूसंपादन करणे अथवा त्याबाबतच्या अनेक तक्रारी अपूर्ण ठेवणे, चुकीची मोजणी करणे व चुकीचे पत्रक देणे, आर्थिक देवाणघेवाणीमुळे काम न करणे, आर्थिक हितसंबंध जपणे, धन दांडग्यांची कामे लवकर करून देणे, खरेदी खताचे व मृत्यूची नोंद व वारस नोंद न करणे अशा अनेक समस्यांचा पाढा नागरिकांनी मांडला. यावेळी आमदार संजय जगताप यांनी कार्यालयाचे प्रमुख गोफणे यांना धारेवर धरले व जाब विचारला. यावेळी आमदार संजय जगताप, प्रदीप अण्णा पोमन, चेतन भैया महाजन, सुनीता काकी कोलते, सुरेखा ढवळे, तुषार जगताप, सागर जगताप, प्रदीप लांडगे, सागर जगताप, संतोष खोपडे तसेच पुरंदर तालुका काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी याप्रसंगी उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
पुरंदर तालुक्यामध्ये अ, होणारं बा विमानतळ भविष्यातलं आणि रिंग रोडमार्फत ज्या अ, सर्वसामान्य लोकांची पिळवणूक होते ती.
मोजणी विभागामध्येच होते, भूमी अभिलेख कार्यालयाच होते, कारण तो सर्वसामान्य माणूस चलन भरून आपल्या मोजणीसाठी पैसे भरत असतो. परंतु आज पुरंदर तालुक्यामध्ये सर्वसामान्य अतितातडीच्या मोजण्या ह्याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार आहे. मग जर दोन महिन्यापूर्वी एका सर्वसामान्य व्यक्तीने जर अर्ज केला तर त्याला न्याय मिळत नाही, पण एकाने पाच दिवसात केला तर त्याला न्याय मिळतो. हा गलथान कारभार आहे. काय मोजणीमध्ये अफरातफर करायची आणि जे मोजणीचे अधिकारी आहेत त्याला अधिकारी ज्यांनी नेमलेले आहेत प्रत्येक बिटागणिस, त्या बिटातले अधिकारी म मनमोज पणे आपला कारभार चालवत आहेत. याच्यावर मात्र या विभागाचे गोपणे साहेब यांचं कसलंच लक्ष नाही आहेत. तर गोपणे साहेबांनी आता पाहिलं तर आज जवळजवळ शंभरच्या पुढं अर्ज इथं प्राप्त झालेत, पण आत्तापर्यंतही आज बारा एक वाजत आलेली आहे. तर गोपणे साहेबांनी येऊन सर्वसामान्य जनतेमध्ये बसून प्रश्न मार्गी लावण्याचे गरजेचे, पण ते आज लोकप्रतिनिधींची वाट पाहतात. हीच खो खरी तर खेदाची गोष्ट आहे. आणि जर सर्वसामान्य जर दहा मिनिटामध्ये जर गोपणे साहेबांनी येऊन बाहेर जर लोक सर्वसामान्य जनतांच्या प प्रश्नांना उत्तर नाही दिलं तर जे गांधी मार्गाने चाललेलं आंदोलन भगतसिंग मार्गाने करून देण्याची नक्कीच आम्ही हे करू. जरी आमचे लोकप्रतिनिधी नसेल तर आमचे सर्वसामान्यांचे जे प्रश्न मात्र इथं त्यांनी सोडवायचे आहेत. आंदोलन करायची वेळ येऊन द्यायलाच नाही पाहिजे. पाठीमागच्या काळातही आंदोलन करून भले मोठे आश्वासन दिले होते. इथं एक जिवंत उदाहरण म्हणजे वनपुरी गावचं उदाहरण आहे. मोजणी होती भाऊभावांच्या मधली, इथं बाबर म्हणून अधिकारी आहे, त्याने स्वतः पैसे खाल्ल्याचं साहेबांच्या तोंडावर कबूल केलं, परंतु साहेबांनी त्याला सस्पेंड केलं नाही. चुकी केली, इथून स्वतः उठले, तहसीलदारांकडे गेले, आपल्याला काय करता येईल, परंतु निकाल यांच्या हातून निघून गेले होते आणि परत सांगितलं की आम्हाला काहीच करता येत नाही. म्हणजे सर्वसामान्य जनतेला कोर्टाच्या पायऱ्या जिजवायला लावायच्या आणि आम्ही मात्र इथं खुर्चीत बसून आयशारामामध्ये चिरीमिरी घेऊन हे करायचं, ते चुकीचं आहे. जर या अधिकाऱ्यांना सरळ वटणी आणायचं असेल तर ह्यांच्या खुर्च्या बाहेर फेकल्या पाहिजेत, याच्या पलीकडे दुसरं काहीच झालं नाही पाहिजे ना. त्या कार्यालयाला सर्वसामान्य जनतेने टाळे ठोकण्या ठोकले पाहिजे.
मी संदेश हनुमंत कामते, राहणार खळद. आमचा अकराशे त्रेचाळीसमध्ये बोगस गट केला पंधराशे दोन आणि पंधराशे एक नाही का. त्याच्यात त्यांनी ते लिहून दिले आम्हाला का की पंधराशे एक आणि दोन हे गळत गावात गटच नाहीत, अस्तित्वातच नाहीत. गळत गाव हे पंधराशेला लॉक आहे, तरी पण यांनी पैसे घेऊन बोगस काम केलेलं आहे. आणि असं सांगतात की एकत्रीकरणाचा विषय हे पंधराशे अकराशे त्रेचाळीसमध्ये पंधराशे दोनचा एकत्रीकरणाचा विषय होऊ शकतो का? हा पण मोठा प्रश्न आहे नाही का. भूमी अभिलेख हे पूर्णपणे फ्रॉड आहे. इथं पैशावाले म्हणजे ज्याचं खरं आहे त्याचं खरं होत नाही, पण जो खोटं आहे त्याचं खरं करून द्यायला हे एक अधिकारी इथं बसलेले आहेत. हे बाकीचं सगळं खोट्यांचं नाही का इथं कारभार चालतो, पैसे घेऊन कामं करतात. काय काय जण इथं न येता बी त्यांचं काम करून घेतात, पण इथं जो सामान्य शेतकरी रोज येतो त्याचं काहीच काम करत नाही. त्यांच्या जवळपास कितीतरी अर्ज मी केले पण मला एका बी अर्जाप्रमाणे उत्तर दिलेलं नाही. शेवट मी माहितीच्या अधिकारातनी त्यांच्याकडून उत्तरं घेतली, त्याला पण त्यांनी टाळाटाळ केली. हे अधिकारी टोलवाटोलीची उत्तरं देतात, आज हा सुट्टी उद्या तो सुट्टी, जो सुट्टी असेल त्याची नावं सांगून म्हणजे नाही का कोण सामान्य माणूस रोज रोज तर येऊ शकत नाही इथं. आणि नंतर मग सांगणार ह्या साहेबाक जा त्या साहेबाक जा, वादविवाद घालणार. टोलवा टोलूची उत्तरं दिलेली, व्हिडिओ शूटिंग पण आहे माझ्याकडं नाही का, मी मोबाईलमध्ये काढलेली आहे त्यांची व्हिडिओ शूटिंग काढलेली आहे त्यांची, मी तुम्हाला देतो नाही का नंतर व्हिडिओ शूटिंग देतो, दाखवतो.
मुकुंद बाळाजी कामठे, राहणार चांबळी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आमच्या शेतातले, आमच्या मळ्यातले सहा जण हिस्सेदार आहेत. त्याच्यामध्ये एका हिस्सेदारामध्ये काय झालेलं आहे की ज्या विहिरीच्या तुकड्यामध्ये जो हिस्सा येतो त्याच्यामध्ये त्या मोजणी ज्यावेळेस केले मोरेबाईंनी, इथले भूमी अभिलेखमधले कामगार, त्यांनी येऊन तिथं मोजणी केली. त्या मोजणीमध्ये आम्ही ज्यावेळेस मोजणी केली त्या टायमाला आम्हाला कळून आलं की आमच्या ह्याच्यामध्ये जी विहीर आहे ती पाच गुंठ्याच्या एकरामध्ये, पाच गुंठ्याच्या ह्याच्यामध्ये क्षेत्रामध्ये आहे, तर त्याच्यामध्ये ती चारच गुंठे जागा भरती आहे. त्यासाठी आम्ही परत लगेच चार पाच सहा जण परत मोटरसायकलवर इथं आलो, तर त्या काय बाई इथं थांबल्या नाहीत, त्या निघून गेलेल्या होत्या. त्याच्यानंतर आम्ही बऱ्याच वेळा इथं आलो, कंप्लेंटी दिल्या की आम्हाला परत मोजणी करून व्यवस्थित आमच्या आम्हाला हे काढून द्यावं. ज्याच्याकडं जे थोडंसं क्षेत्र गेलं आहे ती व्यक्ती, तो मालक आमचा आम्हाला ते म्हणतात की तुमचं जर क्षेत्र ह्याच्यामध्ये येतं आहे तर ते आम मी तुम्हाला परत द्यायला तयार आहे विहिरीच्या ह्याच्यामध्ये, परंतु ही मोजणी परत व्यवस्थित रित्या झाली पाहिजे, हीच आमची एक इच्छा आहे. दुसरी गोष्ट, माझं क्षेत्र पंचवीस गुंठ्याचं आहे, ते माझं क्षेत्र कमी भरतं आहे, तिथं पण काहीतरी घोळ झालेला आहे. ते आमचं आम्हाला म्हणजे सर्व सहा भावांच्या हिश्श्यामध्ये आमचं आम्हाला व्यवस्थित हे मोजून द्यावं आणि व्यवस्थित करून द्यावं, हीच आमची मागणी आहे. असं घोळ हे फ्रॉड वगैरे करतात आणि परत सांगतात, परत मा हे करायला आलो की ते म्हणतात सरळ की आता काय फायदा होणार नाही, मोजणी होऊन गेलेली, तुम्ही परत पैसे भरा, परत तुमची मोजणी येईल. पण ते जरी मोजणी घेतली तरी ते तिथंच येणार क्षेत्र, असं आम्हाला म्हणजे सांगण्यात येतं. तर त्याच्यासाठी आमची तक्रार आहे की आमचं आम्हाला व्यवस्थित हे करून द्यावं.
मी राजेंद्र दत्तात्रय बोरावके, माजी नगरसेवक, सासवड. आमच्या जमिनीतून नवीन आता झालेला पालखी महामार्ग हा झालेला आहे. तर त्यावेळेला आम्हाला सुरुवातीला असं वाटलं की ज्याप्रमाणे आपला पूर्वीचा फाळणी बारा आहे त्याप्रमाणे ते बरोबर हे करून आपल्याला ज्याची त्याला बरोबर हे करतील असं आम्हाला वाटलं होतं. नंतर आम्हाला असं कळालं की यांनी फाळणी बाराच बदलला. आम्ही ज्या वेळेला मोजणी आली त्यावेळेला त्याला ॲक्युरेट सगळं सांगितलं होतं, इथं आमची ह्या वावराचा कोपरा आहे, इथं आमचा बांध आहे, तिथं बांध आहे. तिथं पन्नास पन्नास वर्षापूर्वीची झाडं बाबळीची उगवलेली होती, तर ती झाडे तोडून आंबा आंब्याच्या मुळ्या वगैरे तुटणार आहेत असं सगळं सांगून आणि आंब्यामधून त्यांनी तारा नेल्यात आता हायवेच्या लोकांनी, त्याच्यामुळं त्या झाडसुद्धा जळालेलं आहे, त्याचेसुद्धा आम्ही फोटो काढून ठेवलेले आहेत. बरीच झाडं, पाच पन्नास झाडं त्यांनी तोडली आणि आमचा कोणता विचार न करता आणि वावरातून मधोमध त्यांनी पाईपलाईन एक काढली होती. म्हणले कोणची पाईपलाईन आहे? नाही म्हणले तुमच्याकरताच ही होल पास केलेला आहे. म्हणलं बरोबर आहे, कडनी न्या. मग ती काम त्यांनी केलं बंद, परंतु आम्हाला जुना जो आमचा फाळणी बार आहे त्याप्रमाणेच आम आमची मोजणी व्हायला पाहिजे. त्याच्याकरता आम्ही तहसीलदार साहेबांच्याकडं उपोषणाकरता सुद्धा अर्ज केलेला आहे. बस एवढेच आमचं करून द्यावं एवढी आमची इच्छा आहे.
देवेंद्र बबनराव मोहिते. आमची जमीन अ, दिव्याला I T I कॉलेजसमोर आहे. दोन हजार ते एकवीसमध्ये आमच्या शेजारच्या गटातली सतराशे सहाची मोजणी झाली आणि अ, आमचा गट नंबर आहे सतराशे सात. त्यांनी अ, सगळ्या मोजणीत आमच्या जमिनीत अतिक्रमण होईल असं त्यांचा नकाशा बनवला. आम्ही अ, त्यावेळच्या उपअधीक्षक साहेबांना, गोपने साहेबांना भेटलो, मी आणि माझे वडील मोहिते गुरुजी. तर अ, त्यांनी सांगितलं,
आणि त्यांच्यासारखं सगळं केलं.
तर हॅलो, गोपने साहेबांनी सांगितलं की जमिनी काय इकडं तिकडं सरकतात. मग आम्हाला ते पाहून फारच आश्चर्य वाटलं उत्तर त्यांचं. मग आम्ही बरेच अर्ज केले आणि शेवटी आम्हाला त्यांनी कोणीतरी सांगितलं की परत मोजणी करा. मग दोन हजार तेवीसमध्ये ऑगस्टमध्ये आम्ही मोजणी केली, तर पुन्हा त्यांनी चुकीच्याच हद्दी दाखवलेल्या आहेत आणि आम्हाला ह्याबद्दल खूपच अ, त्रास होत आहे आणि ह्यातून आम्हाला मार्ग पाहिजे.
आम्ही सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातले आहे. आमची जमीन सुप्या हद्दीत आहे. तर आमच्या शेजाऱ्यांनी सोळा सतरा साली सरकारी मोजणी केली, आम्ही एकवीस साली मोजणी केली, तर सगळ्यांची सेम हद्द निघाली. आता हे काय करतात, या अधिकाऱ्यांना पकडून आम त्यांची हद्द वाढून घेतात. आता एकदा हद्द कायम झालेली वाढती कशी काय? आणि आमदार साहेबांचं अभिनंदन, त्यांनी सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी आधी लाईटसाठी आवाज उठवला, आता ह्या मोजणी खात्यात त्यांचं बी हार्दिक आभार.
मी उत्तम दत्तात्रय कामठे चांबळीवरून बोलतो आहे. आम्ही गट नंबर पाचशे सत्तेचाळीसची मोजणी मोरे मॅडमकडनं आणली होती. तर त्या मोरे मॅडमने आम्हाला चारच गुंठे क्षेत्र मोजून दिलं. प्रत्यक्षात एवढा छोटा गट असताना त्यांनी आमचं काम पूर्ण केलेलं नाही. पाचच गुंठ्याचा गट आहे आणि नंतरून आम्हाला चार दिवसांनी सांगतात की तुमच्या पुढच्या खुणा झाल्या त्याला मी काय करणार. मग आम्ही पैसे एवढे भरलेले वाया गेले का आमचे? पाच गुंठे यांना मोजता येत नसेल तर पंचवीस एकर काय मोजणार आहेत क्षेत्र? अशी तालुक्यात कितीतरी प्रकरणं त्यांनी हे केलेली आहेत. गोरगरीब इकडे तीन तीन हजार रुपये भरून मोजणे आणतात. पाच गुंठे मोजू शकत नाही तर यांनी बंद करावा हा कारभार. कशाला मोजण्या करतात? पाच गुंठे यांना मोजता येत नाही तर दहा एकर काय मोजणार आहे ती? बस एवढंच आमचं ते प्रकरण निकाली निघावं एवढीच माझी इच्छा आहे.
आज या ठिकाणी भूमी अभिलेख कार्यालय पुरंदर या ठिकाणी पुरंदर हवेलीचे आमदार माननीय संजयजी जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पुरंदर तालुक्यातील जनतेची जी पिळवणूक होत आहे ही कशा प्रकारे पिळवणूक होत आहे त्याची प्रकरणं आदरणीय आमदार साहेबांनी या ठिकाणी साथ दिली होती. त्याला प्रतिसाद म्हणून तालुक्यातील प्रचंड लोकांनी या ठिकाणी आपले अर्ज या ठिकाणी दाखल करत आहेत. खरं तर सरकारी मोजण्या ज्या या ठिकाणी होत आहेत यामध्ये कुठल्याही प्रकारच्या सूचना किंवा त्यांना नोटिसी या ठिकाणी दिल्या जात नाहीत अशा लोकांचं मत आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी पैशाची मागणी केली जाते, वेळेमध्ये कुठलंही प्रकरण निकाली काढलं जात नाही. ज्या ठिकाणी मोजणी केली जाते त्या मोजणीच्या ठिकाणी बऱ्याच वेळा बऱ्याच अडचणी त्या ठिकाणी निर्माण केल्या जातात. चुकीच्या पद्धतीने दाखवल्यामुळं कोणाकोणाच्या विहिरी देखील या ठिकाणी दुसऱ्याच्या हद्दीमध्ये गेलेल्या आहेत. नाईलाज असतो त्यांना त्या हद्दी विहिरीसुद्धा दुसऱ्याला द्यायची वेळ या ठिकाणी आलेली आहे आणि नंतर आपल्याला समजतं हे प्रकरणच चुकीचं आहे. तर अशी चुकीच्या वहिवाटी दाखवण्याचं काम हे भूमी अभिलेखच्या माध्यमातून झालं आहे. अशी अनेक प्रकरणं, वारस नोंदी असतील, खरेदीच्या नोंदी असतील, वेळेवरची मोजणी असेल, हे कुठलंही काम वेळेवरती होत नाही. ही अतिशय मोठी खंत तालुक्यातील जनतेने या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. पुरंदर आमदार संजय जगताप काही थोड्या वेळामध्ये या ठिकाणी उपस्थित राहतील आणि ह्या सगळ्या गोष्टींचा निपटारा हा आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी होईल. धन्यवाद.
आमचे म्हणजे आमचं कुणीच नाही ते म्हणजे वारस नोंद त्यांनी केली ते आणि मयत मयत असण्याची नोंद केली आणि आमची जिवंत असल्याने हे केलं त्यांनी आमच्या असं त्यांनी केलं. मग आमची वारस नोंद झालीच पाहिजे. मेलेले माणसांची वारस नोंद लावली आणि जिवंत माणसं आम्ही जिवंत असून आमची हे केली, मेलेले आमची नोंद कमी केली. आमचं एवढं करावं त्यांनी.
किरण पांडुरंग घोले, राहणार खानवडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. माझा मुद्दा असा आहे की माझे वडील दोन हजार एकवीसमध्ये कोरोनाच्या काळात एक्सपायर झाले. त्याच्यानंतर माझी वारसाची नोंद लागली. त्याच्यामध्ये माझी आई, माझा भाऊ, माझी बहीण, दोन बहिणी आणि मी. वारसाची नोंद लागल्यानंतर तिरहित व्यक्तीने दोन हजार तेवीस साली अर्ज केला तहसीलदार सरांना की बाबा वारस नोंद राहिलेली आहे आमची एकोणीसशे सहासष्ट सालातली, तर ती वारस नोंद व्हावी ह्यासाठी तहसीलदारांकडे अर्ज केला. तर तहसीलदारांनी त्यांचं म्हणणं हे ऐकून आम्हाला बी बोलवलं होतं, पण आमचा काही विचार न करता त्यांनी आमची सातबाऱ्यावरची नावं हटवली आणि त्यांची जी पुणे जी मेलेली व्यक्ती त्यांची सातबाऱ्यावरती नावं दाखल केली त्यांनी. त्याच्यानंतर हे प्रकरण आम्ही थांबलो. आम्ही प्रांत ऑफिसला गेलो, तिथं स्थगिती अर्ज दिला, पण प्रांत ऑफिसने आम्हाला फक्त मॅडमनी तारखाच दिल्या, ह्या तारखेला या, त्या तारखेला या, पण त्रांस प्रांत मॅडम पण काही जागेवरती नसायच्या. ते वैतागून वैतागून आम्ही शेवटी कोर्टाचा दरवाजा ठोकवला. त्या कोर्टाच्या दरवाजा ठोकवल्यानंतर हे सगळं प्रकरण कोर्टापुढे सादर केलं आम्ही. असं असं झालं की आमच्या वारस नोंदी ह्यांनी कशा काही कमी केल्या त्याचा आम्हाला हे सांगा. तिरेत व्यक्तीने अर्ज केला की ह्याच्याशी माझा काही संबंध नाही प्रॉपर्टीशी, तरी त्यांनी ह्यांच्या वारस नोंद झाल्या केल्या. तर त कोर्टाने आदेश दिला, स्टे ऑर्डरची ऑर्डर दिली कोर्टाने की हे प्रकरण हे होस्तोपर्यंत ह्यांनी काही दस्त वगैरे किंवा खरेदी खत करायचं नाही. तरी त्या व्यक्तीने त्याच्या नावाचा हे करून वारस नोंद करून त्यांनी जमीन आमच्या विकलेल्या आहेत. तरी आम्ही ते कोर्टात स्टे ऑर्डर असतानाही निबंधक कार्यालयात तिथं बी अर्ज दिला होता आम्ही तीन तारखेला, ह्यांनी दस्त धरला सहा तारखेला, तरी त्यांनी नोंद्या करून आमचा म्हणजे आम्हाला भूमिहीनच केलेलं आहे पूर्ण त्यांनी, म्हणजे आम्हाला काहीच ठेवलेलं नाही क्षेत्र, असा मुद्दा आहे आमचा. तर आमदार साहेबांनी आम्हाला मदत करावी हीच आमची अपेक्षा आहे.
नमस्कार, माझे नाव तुळशीराम अर्जुन कदम, मी वीरगावचा रहिवासी आहे. आमच्या इथे माझ्या बाजूला चार गटाची शासकीय अधिकाऱ्यांनी येऊन मोजणी केली, तर त्या चारही जणांनी चाळीस फूट इकडं तिकडं असं क्षेत्र दाखवलं आहे. तर मी त्यांच्या बाजूचा शेतकरी आहे. मी माझ्या शेतजमिनीला केलेला खर्च माळरान ओढलेला आहे आणि आता मी कुणाची मोजणी खरी धरून बाबा माझं क्षेत्र वायवाटायचं. प्रत्येक अधिकारी येतो आणि तो म्हणतोय की माझंच खरं आहे, मग माझं एक इंचसुद्धा इकडं तिकडं सरणार नाही. तर असे चार अधिकारी शासकीय येऊन गेले आणि आपण म्हणतो की आपल्या मराठ्यामध्ये भावभावात वाद लागतात, तर भावभावात वाद लागण्याचं पहिलं कारण तर हे शासकीय अधिकारी आहेत की ह्यांनी चुकीचं दाखवलं आहे. मी काय म्हणतो, पहिल्या अधिकाऱ्यांनी दाखवलं तर ते दुसऱ्यांनी त्याच्याकडे चाळीस फूट सारले, परत तिसरा येतो तो म्हणतोय ना इकडं चाळीस फूट. आणि मग मी शेजारी आहे, आता मी माझ्या चालू वहिवटीचा ताबा ह्यांना कसा देऊ? आता परवा दिवशी एक जणाची मोजणी झाली तर तो म्हणतोय माझंच बरोबर आहे. मग असे चार सातशे पन्नास, सातशे एक्कावन्न, सातशे बावन्न, सातशे अठ्ठेचाळीस आणि सात असे चार गटाच्या मोजण्या शासकीय अधिकाऱ्यांनी झालेल्या आहेत. मग कोणत्या अधिकाऱ्याची मोजणी खरी धरून आम्ही शेतकऱ्यांनी वहिवाट करायची किंवा आमच्यातला वाद कसा मिटेल? तर माझी एक आमदार साहेबांना एक विनंती आहे की बाबा तुम्ही या सर्व अधिकाऱ्यांना घटनास्थळी बोलवा आणि तुम्ही चार जण मिळून आहे ना सर्वसामान्य शेतकऱ्यांना दाखवून द्या बाबा की हे तुझं हितच आहे. माणूस शासनाला पैसे कशासाठी भरतो? मोजणीसाठी, की बाबा हे क्लिअर व्हावं, सरकारी मोजणी झाली म्हणजे आपलं क्षेत्र योग्य झालं. मग चौघांनी वेगळं दाखवलं तर योग्य कुणाचं आणि सर्वसामान्यांनी न्याय मागायचं कुणाकडं? तर माझी माननीय आमदार साहेबांना एक विनंती असेल की बाबा त्यांनी ह्या चारही अधिकाऱ्यांना बोलवावं घटनास्थळी आणि तिथलं ते आमच्या एक चार पाच शेतकऱ्यांचा जो वाद चालला आहे, उद्या टोका पुढे पुढे झाल्यावर कोर्टात जाणार, भावभावाच्यातला वाद तुम्ही न्यूजला चॅनलला देणार, पण हे होतंय कुणामुळं? ज्याच्यामुळं होतंय त्याला कोर्टात खेचावं, एवढीच माझी विनंती आमदार साहेबांना. बाकीचं काय नाही, एवढे दोन शब्द बोलून मी इथेच थांबतो.
माझे नाव अर्चना रामचंद्र काळे असे आहे. गाव सोनोरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आमच्या शेती गटामध्ये आठशे एकोणसाठ सोनोरी गावामध्ये आठशे एकोणसाठ गटाची मोजणी भूमी अभिलेख कार्यालयामध्ये मी अति अति तातडी म्हणून केली होती दोन हजार वीस साली. दोन हजार वीस साली हद्द कायम करून दिल्यानंतर आम्ही स मोजणी मंजूर केली व्यवस्थित आणि आजूबाजूच्या लोकांनी पण ती मंजूर केली. परंतु दोन हजार बावीसला आठशे एक्कावन्न या गटाच्या मालकांनी मो त्यांचा मो गटाची मोजणी भरली आणि ती मोजणी केली. त्या मोजणीमध्ये आमच्या गटामध्ये क्षेत्र जास्त आहे म्हणून आमच्या गटामध्ये सोळा फूट रान जास्त सारलं त्यांनी आतमध्ये. तर त्यांना आम्ही म्हटलं की आम्हाला ही मोजणी तुमची मंजूर नाही, आमचं क्षेत्र भरलेलं आहे, बरोबर आहे आणि आम्ही मोजणीवरती तुम्हाला मान्यता दिलेली आहे, आमच्या गटाची तुम्ही मान्यता दिलेली आहे.
तर मग आता आमच्या गटामध्ये तुमचं यायचं कारण आजूबाजूचे क्षेत्र मोजा. परंतु त्यांनी आजूबाजूचं क्षेत्र मोजलं, परंतु ते म्हटले की तुम्हाला क्षेत्र कमी घ्यावं लागेल. तर मी या म- भूमी अभिलेख कार्यालयात पुन्हा पुन्हा येऊन म मोजणीचा अर्ज, आमचं जेवढे हिस्से आहेत आमच्या गटामध्ये, आमच्या गटामध्ये एकूण पाच पाच ते सहा हिस्से आहेत, तेवढ्या हिस्स्याचे आमचे क्षेत्र काढून द्या आणि तुमचे जास्त असलेले क्षेत्र तुम्ही काढून घ्या असं त्यांना सांगितलं. तर ते म्हटले की तुम्हाला तुमचं क्षेत्र भरत नाही आहे म्हणून तुमचं तुम्हाला क्षेत्र कमी घ्यावं लागेल. मग क्षेत्र कमी कसं काय, सातबारापेक्षा कमी कसं काय घ्यायचं? मग चलन भरायला गेले तर शिरस्तेदार संजय पवार यांनी चलन घेतलं नाही, माझं अर्ज घेतला नाही. मग ते अजूनपर्यंत ते प्रकरण तसंच पडलेलं आहे. तर त्या आठशे एक्कावन्नची ज्याची मोजणी केली त्यांनी आणि आमच्यामध्ये सारलं म क्षेत्र, ते लोक आम्हाला म्हणतात की आमचं क्षेत्र काढून द्या, आमचं क्षेत्र काढून द्या. तर आम्ही त्यांना सांगितलं आमचं क्षेत्र तुम्ही काढून द्या, जे काय जास्त असेल उरलेलं असेल ते तुम्ही घ्या, परंतु क्षेत्रच आमच्यामध्ये कमी भरतं तर त्यांना आम्ही कसं काय देणार क्षेत्र काढून? हे प्रकरण मी फार येरवडा वरती भूमी अधीक्षक कार्यालयामध्ये जाऊन तिथे पण अर्ज दिलेला आहे, उपअधीक्षक कार्यालयात पण अर्ज दिला होता. एवढं करूनही परत अपील पण क करणार, वकिलाकडे प्रकरण दिलेलं पण आहे. जर ते आले ताबा घ्यायला तर आम्ही वकिलाकडे अपील केलेली आहे, ते नोटीस त्यांना देतील. पण आम्ही आमचं क्षेत्र भरवून द्या. आमच्या क्षेत्रामध्ये ताली आहेत, तार कंपाऊंड आहेत, बागा आहेत अंजिराच्या, शेततळी आहेत, टाक्या आहेत, विहीर आहे, या सगळ्यांचं आमचं नुकसान होते. आम्ही काय ते क्षेत्र तुम्हाला देऊ शकत नाही, एवढीच आमची इच्छा. हां, आमची क्षेत्र आमचं योग्य पद्धतीने तुम्ही काढून द्यावं हीच आमची इच्छा आहे.
कामी काही उपयोगाची नाही. त्याच्यावर लाल प रिमार्क मारला पाहिजे, त्या अतिक्रमित जागेवर ते अधोरेखित केली पाहिजे, त्यानंतर त्याच्या टिपा लिहिल्या पाहिजेत. ते कुठल्याही तऱ्हेच्या टिपा नाही, अधोरेखित नाही आणि रुलिंगप्रमाणे ती जर ती कप्रत दिली असेल तर ती न्यायालयाला ग्राह्य नाही. आता आम्ही कॅवेट दाखल केल्याच्यानंतर न्यायालय ती परत ग्राह्य धरील का? आणि मुळात ती कर कप्रत त्यांनी काही कालावधीतच त्यांनी दिली पाहिजे, विहित कालावधीमध्ये. ती न देता त्यांनी चार महिने आम्हाला विलंब विलंबाने दिली, ती बी खळखळ करून दिली. शेवटी उपोषणाच्या आम्हाला आम्ही त्यांना धमकी दिली तेव्हा ती कप्रत दिली आणि ती अशा पद्धतीची अपूर्ण आहे. म्हणजे आम्ही किती पद्धतीने आता परत ते प्रकरण बंद झालं म्हणून पुन्हा आणखीन मोजणीला अर्ज भरा, म्हणजे पाचवी मोजणी परत. म्हणजे ही छळवाद, ही छळ छावणी आहे की काय, असा मग आम्हाला आता प्रश्न पडू लागलेला आहे. म्हणजे शेती आम्ही धारण करतो, हा गुन्हा झाला काय शेतकरी होतो म्हणून? जर ही कार्यालय जर शेतकऱ्याच्या मदतीसाठी असतील तर हे काय चाललं आहे? आणि सं संबंधित अधिकाऱ्याला आम्ही ते निदर्शनाला आणलं तर तो म्हणतो माझा काय याच्याशी संबंध नाही, मला साहेबांनी फक्त मदतनीस म्हणून पाठवलं होतं. मग आम्ही त्याला माहितीच्या अधिकारात अर्ज दिला की याचा जिम्मेदार कोण आहे.
तो अर्जही मी तुमच्यासमोर सादर केलेला आहे. तर मेहरबानी करून ती कप्रतीमध्ये फक्त दुरुस्ती करायची, दुरुस्ती काहीच नाही करायची, परत मोजणी करायची गरज नाही. त्याच्या फक्त लाल रिमार्क करून खाली टिपा किंवा सं संबंधित किती क्षेत्र व्यापलेलं आहे आणि संबंधित लाल अक्षरातलं जे क्ष अधोरेखित क्षेत्र आहे हे अतिक्रमित संबंधित शेतकऱ्यांनी केलेलं आहे, एवढंच आम्हाला दुरुस्ती करून पाहिजे. त्याच्यासाठी आता पुन्हा आम्ही अर्ज भरायचा, परत मोजणी करायची, पुन्हा वर्षभर वाट बघायची. दोन हजार अठरापासून हा तमाशा चालला तर आता दोन हजार चोवीस उगवलं. पैसे आता जवळजवळ आता पन्नास साठ हजाराचे तर वर गेले असतील. आता ही क प्रत मला जर नाही मिळाली तर मी न्यायालयात कॅवेट कसं दाखल करणार?
राऊत, मी राहायला सा हडपसर, सातवाडी हडपसरमध्ये आहे. आमची शेती दिवेमध्ये आहे. तर आमचं जे प्रकरण आहे ते गटाटा ग गट नकाशा दुरुस्तीसाठी आहे आणि माझे वडील हे आता हयात नाही आहेत. त्यांचे सात महिन्यापूर्वीच निधन झाले. आज त्यांचा महिना आहे, त्रयोदशीला महिना असतो. तर ते दोन हजार एकोणीसपासून पाठपुरावा करत आहे की सदर गट नकाशा दुरुस्ती व्हावी. तर माझ्या वडिलांचा अर्ज आहे जो मी तुम्हाला जस्ट वाचून एक पॅरेग्राफ फक्त वाचून दाखवेल. हा म्हणजे निधन, त्यांचे निधन नोव्हेंबर महिन्यामध्ये झाले होते आणि एक नोव्हेंबरला त्यांनी हा अर्ज दिला होता. फक्त एक पॅरेग्राफ मी वाचतो की त्यांनी लिहिलं होतं की माझे वय आज मितीस चौऱ्याऐंशी वर्ष इतके आहे. दिनांक तीस पाच दोन हजार एकोणीस रोजी चार वर्ष होऊन गेले. मी दुरुस्ती संदर्भात अर्ज व कागदपत्रे आपणाकडे सादर केलेली आहेत, परंतु अद्याप कोणतीही कार्यवाही करण्यात आलेली नाही. मी गेले चार वर्षे प्रत्येक कार्यालयात हेलपाटे मारत आहे, पण अजून काहीही कार्यवाही झालेली नाही व वेळ काढूपणा होत आहे. माझे वय चौऱ्याऐंशी असल्याने सतत ये जा करणे शक्य होत नाही, तरी मी अर्जाची स्थिती जाणून घेण्यास वारंवार कार्यालयात ये जा करत असतो. तर म्हणजे बरंच काही काही लिहिलेलं आहे, पण आता पूर्ण वाचून दाखवणं शक्य नाही आहे. आम्ही दोनदा मोजणीसाठी अर्ज केला होता. दिवे, गाव दिवे, दोन हजार वीसला अर्ज केला, त्याची मोजणी खूप उशिरा दोन हजार एकवीसला झाली. तर त्याचीसुद्धा अजून क प्रत दिलेली नाही आहे. आम्ही वारंवार कार्यालयात हेलपाटे घातले पण दिलेली नाही आहे. मागच्या वर्षी साहेबांशी बोलणं झालं तर ते म्हटले तुम्ही परत एकदा अर्ज करा मोजणीसाठी, तर आम्ही परत अर्ज केले आणि म्हणजे अनविधानाने माझे वडील वारले. तर आणि नेमकी त्या टायमिंगमध्ये द मोजणीसाठी दिनांक आले. तर मी त्यांना र विनंती केली की हे प्रकरण पाच वर्षापासून पेंडिंग आहे, तुम्ही मोजणी पुढे ढकला किंवा मी वारस आहे, आम्ही अफिडेविट देतो तर म तुम्ही मोजणी करून घ्या. पण त्यांनी सांगितलं की मोजणी होणार नाही आहे, ते हयात नाही आहेत, तो माणूस तिथं असायला हवा तरच मोजणी होईल. तर तुम्हाला हे हे प्रकरण रद्द झाले, तुम्ही नव्याने हे करा. मग आता आम्हालाच कळत नाही आहे, म्हणजे
सातबारावरती नाव पण आहे, पण गट नकाशा दुरुस्ती झालेली नाही आहे. हो, तर म्हणजे अशी पिळवणूक का होती आणि काय करावं ह्याच्या संदर्भात काहीच कळत नाही आहे. तर आज आमदार साहेबांची भेट होईल, तर आशा करतो की म्हणजे हे प्रकरण इथं नाही का प्रॉब्लेम सॉल्व करण्यात येईल. धन्यवाद.
नमस्कार, मी कृष्णकांत तुकाराम शेंडकर. आज भूमी अभिलेख सासवड येथे माननीय आमदार संजय जगताप यांनी जे आवाहन केलं त्यासाठी आम्ही इथं जमा झालो आहोत. आमचं जे एकत्रीकरणाचं प्रकरण आहे खळद या गावचं, हे बरेच वर्षापासून इथं पेंडिंग आहे आणि आमदार जे संजय जगताप यांच्या मदतीने आम्हाला सहकार्य मिळावं आणि लवकरात लवकर आमचं एकत्रीकरणाचं प्रकरण जे खळद गावी बऱ्याच वर्षांपासून प्रलंबित आहे ते लवकरात लवकर पूर्ण व्हावं अशी विनंती करतो. आणि बरेच वर्ष मी दोन हजार आठपासून हे प्रकरण पाठपुरावा करतो आहे, पण लवकरात लवकर याचा काहीतरी निकाल लावावा अशी मी विनंती करतो.
मी अभिजित धुमाळ, विश्वस्त सचिव श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थान ट्रस्ट वीर. आम्ही मागील वर्षामध्ये एक वर्षापूर्वी आमची मोजणी झाली होती, परंतु मोजणी सगळी संपूर्ण होऊन देखील क प्रमाणपत्र आम्हाला अद्याप एक वर्ष फॉलोअप घेऊन देखील मिळालेलं नाही आहे. तर त्याचा पुन्हा एकदा आम्ही आमदार साहेबांकडे पाठपुरवठा केल्यानंतर आज या ठिकाणी जे आंदोलन पुकारले त्या ठिकाणी आम्ही आमचा अर्ज देण्यासाठी आलेलो आहोत. त्याचबरोबर वैयक्तिकही माझं एक प्रकरण गेले तीन वर्षापासून दप्तर दिरंगाई तर आहेच, परंतु असे निदर्शनास आलेले आहे की जागा मोजणीसाठी सर्वेअर न पाठवता क्लार्क किंवा इतर लोक पाठवून जागेचं जे क्षेत्र आहे तुमचं सात बाऱ्यावरती जे क्षेत्र आहे त्याच्यापेक्षा कमी क्षेत्र भरतं आहे. परत दप्तर दिरंगाई होती आणि सगळ्यात शेवटी डबल पैसे भरून सुद्धा असं कळतं आहे की तुमचं प्रकरण घाळ झालेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे ह्या म्हणजे अनुचित प्रकार या ठिकाणी घडतायत. आणि ज्यावेळेस आम्ही आमदार साहेबांकडे तक्रारीला जातोय किंवा बाकीच्या गोष्टी होत आहेत त्यावेळेस अचानकपणे प्रकरण सापडलं असं कळतंय. तर हे आता कुठली जादू आतमध्ये होती हे आम्हालाही समजत नाही आणि आम्ही आमदार साहेबांच्या कानावरती घातलं होतं. परंतु आज त्यांनी जे आवाहन केलं होतं की तालुक्यातील ज्या ज्या नागरिकांना समस्या असतील ते आज नागरिक या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित झालेले आहेत आणि अपेक्षा करतो की आता तरी प्रशासनाला कुठंतरी जाग येईल आणि लवकरात लवकर आम्हाला आमच्या प्रकरणात न्याय मिळेल.
लेकर राहणार कोडीत. या ठिकाणी वारस नोंदीच्या बाबतीत होतं, तर प्रांताने निकाल दिला होता, एकवीसमध्येच दिला होता, पण त्यांचं एकच म्हणणं होतं, निकालपत्रात इकुमी हा शब्द होता पण आदेशामध्ये इकुमी हा शब्द नव्हता. त्यामुळे तलाठी भाऊसाहेब आणि यांनी आहे ना खूप म्हणजे इतकं पळवलं की ते आता म्हणजे फार चाळीस हजार द्या आणि हे द्या आणि मग करू हे असे करत होते. पण काय आहे, युकुमी हा शब्द नसल्यामुळे तलाठी म्हणतो आम्हाला युकुमी शब्द आणा, म्हणून आता मी तहसीलदाराकडे आद्या अर्ज केलेला आहे. आता तहसीलदार सर्कलकडे पाठवतील, पण याचा लवकरात लवकर एक वारस नोंद सगळ्यांची, आता आमच्या घ सगळ्या सहमतीने वारस नोंद करायचं ठरलं आहे. पण आता त्यांचं फक्त एकच म्हणणं आहे की तुम्ही ते युकुमी शब्द आणा आदेशामध्ये, तेवढंच फक्त आहे. फक्त आता तहसीलदारकडे अर्ज दिलेला आहे, आता तो सर्कलकडे सर्कल काय म्हणते याच्यावर आता निर्णय. भूमी अभिलेख इथला नाही, वारस नोंदीचंच थोडंसं चालू आहे.